मला वाटतं नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात LIGची घरं आहेत. सेक्टर आपण नेरूळमध्ये 2 असेल, सेक्टर 8 असेल, सेक्टर 10 असेल, कोपरखैरणे असेल किंवा ऐरोली असेल, 180 स्क्वेअर फीट किंवा 200 स्क्वेअर फीटची ही घरं आहेत. या सगळ्या महाराष्ट्रातून आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातून जो आमचा माथाडी इकडे नवी मुंबईत आलाय, जो APMC मध्ये काम करतो, जो मापाडी आहे, तो या घरांमध्ये गेली 30-30 40-40 वर्ष राहतो. आज त्याची मुलं मोठी झाली, त्याचं कुटुंब वाढलंय, त्याने जो खाली मजला होता त्याच्यावर आणखी 2 मजले 3 मजले चढवले. एक मजला भाड्याने दिलाय, उदरनिर्वाहाचं साधन नाही म्हणून, महागाई वाढलेली आहे. 2 मजल्या त्याची 2 मुलं राहतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणून या पत्रकार परिषदेतून आमची मागणी आहे, गरजेपोटी घरं जी आहेत प्रकल्पग्रस्तांची ती निश्चितपणे नियमित करा, पण त्याचबरोबर जो ह्या आमच्या नेरूळमध्ये, जो कोपरखैरणेमध्ये, जो ऐरोलीमध्ये जी LIGची घरं आहेत ती सुद्धा घरं नियमित झाली पाहिजे. ती कुटुंब विस्तारापोटी, जशी ही गरजेपोटी घरं आहेत तशी ती कुटुंब विस्तारापोटी केलेली बांधकाम आहेत. एक एक स्लॅबसाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी 1-1 लाख रुपये घेतात. ती लोक येऊन मला भेटली आणि सांगितलं त्यांनी, कारण त्याला परवानगी नाही, त्याला परवानगी दिली जात नाही. 1-1 लाख रुपये, हा भ्रष्टाचार बंद होईल तात्काळ. ती घरं नियमित करण्याच्या संदर्भात सुद्धा राज्य शासनाने पॉलिसी आणली पाहिजे, त्याचा सर्वे केला पाहिजे. आज हयात असेपर्यंत 2024 पर्यंत करा ना ती घरं नियमित. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे ही आमची मागणी आहे. सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित केलीच पाहिजे. पण त्याचबरोबर आमच्या नवी मुंबईमध्ये नेरूळ सेक्टर 2, 8, 10, कोपरखैरणे असेल, ऐरोली असेल, इथे सुद्धा आमच्या माथाडी कामगारांची, महाराष्ट्रातल्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या सगळ्या गोरगरिबांची जे तिथे राहत आहेत साधे 180 स्क्वेअर फीटच्या घरात, 200 स्क्वेअर फीटच्या घरात, ती घरं सुद्धा नियमित केली गेली पाहिजेत, ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची मागणी आहे.